कशी झाली सगळ्यांची ट्रिप?
छान.
मस्त झाली ट्रिप. निघालेलो आहोत, प्रवास सुरू झालाय आता परत चार तास.
हा, मी आता मोठी झाली आहे.
होय का? विदाऊट ट्रेनिंग व्हील सायकल चालवणार आहे आता.
हे मला नाही, थांब.
एकदा पडून झालं ना,
हा, मी रडायला लागला, भुंगा पसरला.
भोंगा पसरला. हॅलो एव्हरीवन, तर आज आमचा कोचममधला किंवा कोकम म्हणू शकतो, वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये वेगवेगळं प्रोनाऊन्सिएशन केलं जातं. तर आज इथला आमचा शेवटचा दिवस, म्हणजे की आज आम्ही निघणार आहोत Netherlands ला जाण्यासाठी. सगळे आवरावर झाली आमची, नाश्ता वगैरे आटोपला आणि आता आम्ही चेकआउट करणार आहे. परंतु खूप धमाल आली. आम्ही क्लॉटन या ठिकाणी थांबलेलो.
तू न्यू शर्ट
इथूनच कोकम तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि जवळ इथून आम्ही ट्रॅव्हल करत किंवा चालत पण जाऊ शकतो आपण मस्त इथून निसर्गाच्या सान्निध्यात.
न्यू.
तसंच आम्ही चालत गेलो, छान सगळीकडे फिरलो, खूप छान फॅमिली टाईम स्पेंड केला. गडबड नाही, गोंधळ नाही, निवांत राहणं, हवं तेव्हा चालणं फिरणं. तर सुट्टीचा मस्त असा आनंद घेतला. तर आता सुरुवात करूया ट्रॅव्हलला आणि आता सगळ्या बॅग्स वगैरे ठेवायच्या कारमध्ये. मुली पण रेडी झाल्या, तिथं बसल्यात उन्हाला दोघी जणी मस्त. त्यांनाही धमाल आली खूप. आली ना तुम्हाला धमाल?
हा.
यावेळेला खरं त्यांनी जास्त एन्जॉय केलं, म्हणजे की डोंगरावरती चढणं, शिमूने पळापळी करणं, हायकिंग करणं. तर आम्हाला पण त्यांच्याबरोबर मस्त वाटलं. आणि ह्या जो सुंदर असा व्ह्यू आहे त्याला आज बाय बाय करतोय तर आम्ही. प्रत्येक ट्रिप आपल्याला खूप साऱ्या आठवणी देत देऊन जाते, कारण की जेव्हा आपली छोटी मुलं असतात आणि वर्षानुवर्ष आपण बघतो ते फोटो व्हिडिओ आणि मग त्या आठवणी परत ताज्या होतात, जाग्या होतात. तर प्रत्येक ट्रिप स्पेशल असते, त्यातलीच ही एक स्पेशल अशी आमची ट्रिप. I hope तुम्हाला पण आवडली असेल. अजून व्हिडिओ पुढे काय काय घडते दिवसभरात ते पाहण्यासाठी स्टे ट्यून.
तरी बाहेर फिरायला चाललाय आणि तिकडे माउंटनला चाललाय.
आज माउंटनला नाही, आज आपण Netherlands ला परत चाललोत ना.
आम्ही आज परत थांब, मी अजून स्टार्ट करते वर. आम्ही Netherlands ला चाललोय.
हम्म, तुला इथे मजा आली का?
हम्म.
धमाल केली ना तू, त्रास पण दिला ना, खूप पळापळी केली.
हा, पण थोडं मग का पण असं रस्त्यावर लागेल.
का पळायचं नसतं म्हणजे लागू शकतं ना, पडू शकते तू जास्त जोरात पळापळी केल्या डोंगरांवर.
आणि हे हे फेदर आम्हाला सकाळी झोपेत सकाळ सकाळी आम्हाला हे सापडलं होतं फेदर.
हम्म,
बाहेर गेलो होतो तर.
तर आम्ही झालेलो आहोत तयार आणि काही बॅग ठेवण्यासाठी शरू आणि तिचे बाबा खाली गेलेत. खाली इथे पार्किंग आहे, आमची गाडी दिसते. ते दोघं आता आमची मोठी बॅग ठेवून येतील आणि त्यानंतर ना मग मी शिमईला घेऊन राहिलेल्या बॅग्स घेऊन जाईल, कारण की शि शिमू तोंडाला लावायचं नाही फेदर घाण. तर शिमू पळापळी करते आणि खूप जर्मनीमध्ये ना गाड्यांना बऱ्याच ठिकाणी स्पीड लिमिट नाही आहे, त्यामुळं गाड्या फार फास्ट येतात आणि मग फार भीती वाटते की पळापळी करताना इथून पण जाताना खूप फास्ट जातात गाड्या मेन रोड असल्यामुळे. तर एक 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 गोष्टी ठेवून येऊया म्हटलं आणि त्यानंतर ना मग हिला घेऊन जाऊ. तर शिमू ही अशी एक चंचल मुलगी आहे की ती इतकं फास्ट पळापळी असते, धावपळ असते तिची. त्यामुळे बऱ्याचदा आमचं ना व्लॉग बनवताना किंवा कुठले फोटो व्हिडिओज घेताना आमचं जास्त लक्ष तिकडे नसतं, जास्त लक्ष मुलींवर असतं. तर ट्रिपला आल्यानंतर ना बऱ्याच वेळा असं होतं की एखादं असं ठिकाण असतं तिथे फक्त ना फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करावा वाटतो किंवा बसून राहावं. तर माउंटन्सवरती वगैरे आम्ही गेलतो काल, असं एकदम गार दाट झाडी, तर बऱ्याच वेळा आम्ही तिथे नुसतं बसून राहिलेलो व्लॉग न बनवता, कारण की प्रायोरिटी मुली आहेत आणि एक लेकरू असं असतं ना की प्रत्येक घरामध्ये त्याच्यावरती सगळ्यांना फार फोकस ठेवावा लागतो. नजर हटी दुर्घटना घटी, त्यातलं ते आहे. त्यामुळं आमचं सगळं लक्ष तिकडे असतं. त्यावरती ना बाय बाय क्लॉथन क्लॉथन, चलो
मोठा मस्किटो आहे.
चल, काय नाही करत. शिमू थांब येथे,
तुझी फ्रेंड आहे मागे. हात नको होत.
Yeah, yeah, yeah. <laughs> Yeah. We go back to the yeah. Oh, you're also going. Ah, okay.
Shimu भेट. आम्ही येथे थांबलेलो मोसल ब्लिक क्लॉथन. शिमू जायचं नाही का? रोडे रोड वाहतो. चाललेलो आहोत आम्ही. कशी झाली सगळ्यांची ट्रिप?
छान.
मस्त.
मस्त झाली ट्रिप. निघालेलो आहोत, प्रवास सुरू झालाय आता परत चार तास आणि मध्ये जेव्हा थांबू त्यामुळं तो लागणारा एक्स्ट्रा टाईम, त्यामुळे आता बघू किती वाजता पोहोचतो ते. आत्ताच्या हिशोबाने तर दाखवते आम्ही दोन वाजता दुपारी पोहोचू,
Three hour fifty two minutes.
परंतु मध्ये जर थांबलोच तर मग अजून अर्धा तास वाढला जातो, अडीच तीनच्या दरम्यान.
अजून
आणि इथे सुंदर अशा सुरू होत आहेत द्राक्षांच्या बागा.
लागे
हे बघा, ह्या आत्ता त्याला अजून जास्त पानं नाही आलेली. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये इतकं ग्रीन होऊन जातं आणि फळ पण लागलेलं असतं. गेल्या वर्षी हे आले होते तेव्हा पूर्ण द्राक्ष लागले होते, ओके नाही, द्राक्षांचे गड.
Yes, छोटे छोटे द्राक्ष होते.
हम्म
प्रत्येक वेळेला वेदरवर असेल ना, किती ऊन पडतं काय पडतं त्याच्यानुसार.
हो
लागे.
बोल शिमू. हा
गाडीत सीट बेल्ट का घालायचा असता?
गाडीत मग ब्रेक मारलं की पडतात सगळे उडून, म्हणून सेफ्टीसाठी लावायचा.
सेफ्टीसाठी.
ब्रेक मारतो ना आपण.
आपल्या सेफ्टीसाठी दिलेले बेल्ट.
मग बस मध्ये का नाही?
काय बस
बस
बस अशी.
एक तर हाय स्पीडनी चालत नाही आहे ना, बसचं लिमिटेड स्पीड असतो.
हम्म.
आणि दुसरं म्हणजे की बसमध्ये एवढे सीट बेल्ट देणं प्रत्येक असे असे बस अफोर्ड नाही करू शकत, कारण तुम्हाला स्वस्तात पाहिजे असतात ना, त्यामुळं तिकीट त्याच्यामुळं. पण काही काही प्रायव्हेट बस असतात ना दीदी, जे इथं Netherlands मध्ये Europe मध्ये वापरतात, त्यांना प्रत्येकाला सीट बेल्ट असतो असतो सीट बेल्ट.
हम्म.
फक्त आपण जे पब्लिकवाले वापरतो ना, त्या शॉर्ट डिस्टन्स जातात, सिटीतल्या सिटीत फिरतात, त्याच्यामुळे त्याला सीट बेल्ट नसतो. जे लॉंग डिस्टन्स दुसऱ्या गावाला जे जाणारे असतात त्यांना असतो सीट बेल्ट.
आणि गाड स्कूल बस तेव्हा आम्हाला सीट बेल्ट होते आणि गाडीत असतं सीट बेल्ट because सेफ्टीसाठी असतं.
हां,
हो. इकडे जर्मनीमध्ये आलोत ना आपण, म्हणजे ब्लॅक फॉरेस्ट म्हणा किंवा अजून दुसरे असं जे गावं आहेत, तर आल्यानंतर ना आपलं मन असं रस्त्याच्या आहे ना अजिबात असं म्हणजे आपल्याला झोप लागत नाही किंवा इकडं तिकडं आपलं मन भटकत नाही असतं. इतकं सुंदर सगळीकडं झाडी हिरवीगार. आणि तुम्ही थंडीत आलात तर अजूनच खूप सुंदर असतं. थंडी असते खूप जर्मनीत, पण थंडी म्हणा किंवा समर दोन्ही वेदरमध्ये फिरायला मजा वेगळीच येते. दोन्ही वेदरचा आनंद घ्यायचा म्हणजे की.
स्नोच्या मध्ये आपण स्लिप होऊ शकतो कधी.
हा, तेव्हा विंटर टायर कंपल्सरी असतात ना गाड्यांना.
किंवा काहीतरी सांगत माझे टीचर का सारखं आम्हाला अलाउड करतात ते आम्हाला कपकेक घेऊन जायला आणि केक आणि आमच्यासाठी.
लगेचच कमी झाला स्पीड. कसं वाटलं जर्मनीत गाडी?
एकशे पन्नास वर एकदम पंचा शंभरवर आली.
जर्मनीत गाडी पळवण्याची मजाच वेगळी.
हा ना.
श्रीमू झोपी गेलीये.
आई जर्मनीमध्ये आपण
Netherlands मध्ये केला ना एंटर.
घरी पोचलोत आम्ही दोनच्या दरम्यान घरी पोचलोत आणि येता येताच मी लगेच ग्रॉसरी वगैरे घेऊन आले, कारण की याला आपल्याला ब्रेड, दूध सगळ्या गोष्टी लागतात. आम्ही नॉनस्टॉप आलो त्यामुळे ऑन टाईम पोहोचलोत, म्हणजे की दोनचा टायमिंग दाखवत होता आपल्याला. आणि शिमी झोपी गेली त्यामुळे मग आम्ही थांबलो नाही मध्ये, ना कॉफी ना काय. आमच्या बरोबर होतं खायला, तेच आम्ही कारमध्ये खाल्लं. आणि आता घरी आल्यावरती घेतलेले आहेत गरमागरम पराठे खाण्यासाठी. तर हे आहेत गोबी पराठे. आता मस्त दही आणि पराठा खाते. मुली गेलेल्या आहेत बाहेर खेळायला, लगेच पळाल्या ते तुम्हाला दाखव. काहीतरी चाललंय दोघींचं. तुम्हाला नाही भूक लागली का ग?
नाही, गाडीत मी खूप खाल्लं.
झाडांना पाणी पण द्यायचंय. झाडं दोन दिवसात उन्हामुळे असं सुकल्यागत झालेले आहे, तर पाणी पण देते. परंतु आधी पोटपूजा करते, मस्त आता दही पराठा खाते आणि मग त्यानंतर आवराआवरीला लागते. तर चला, छान बटर घालून क्रिस्पी असा पराठा दह्यासोबत खाऊया. तयारी चालू आहे ते पॅकेट्स भरायची. स्कूलमध्ये शरूचा नेक्स्ट वीकमध्ये बर्थडे, तर स्कूलमध्ये तिच्या फ्रेंड्सला देण्यासाठी अशा प्रकारे पॅकेट्स तयार करतो खाऊ चिप्स आणि गमीजचे. तर शरू हेल्प करते, इथं शिमूची लुडबुड चालू आहे.
Giving to her a uh, gummy for her
That's why.
No need for you.
birthday. Help. I need the help for you.
Early the next morning.
Hello everyone, काल आम्ही जर्मनीवरून आल्यानंतर ना एवढं दमून गेलो की व्हिडिओ बनवायला झालंच नाही. खाऊन पिऊन सगळ्यांनी आराम केला आणि सकाळी उठलो आज तेव्हापासून परत दोघांचंही काम आणि शरूच्या बाबांनी वर्क फ्रॉम होम घेतलं, कारण मुलींकडे लक्ष ठेवण्यासाठी, कारण आम्ही दोघंही बाहेर पडल्यावरती मग त्यांचे वेकेशन्स चालू आहेत. तर आता माझं काम आत्ता जस्ट संपलं आणि मी घराच्या दिशेने चालली आहे. तर कडाक्याची भूक लागली, कारण सकाळी मी साडेआठला आलेले. साडेआठ ते दोनच्या दरम्यान संपतं माझं काम. चला आता तुम्हाला मी इकडला छान परिसर दाखवते. माझी सायकल आणि आता सगळीकडे ग्रीन असं झालं आहे. हा आमचा सायकलचा रोड आहे आणि पलीकडून जातात ते साऱ्या कार्स. पुढे सिग्नल आलेला आहे.
A few moments later.
Not without training wheels.
Nice. आता शिमू मोठी व्हायला लागली हो की नाही?
हा, मी आता मोठी झाली आहे.
होय का? विदाऊट ट्रेनिंग व्हील सायकल चालवणार आहे आता. दीदी विदाऊट चप्पल आली तू. एक्साइटमेंट एवढी की सगळं विसरतात मुली.
Now me.
आणि एक एक्झाम.
चला यांना शिकवते श्रीमईला सायकल, म्हणजे की स्कूलला जायला रेडी. श्रीमू पण सायकलवरती. कम.
Mamma, pretend to zebra crossing करत होती आणि मग नाही ते दाबा लागतं. शिमू जा मम्मा पशी. आणि अशी मी लगेच डोळे थांबली.
हम्म
लागू शकते तर ऑलवेज असे थांबून जायला लागतं झेब्रा.
हळूहळू ब्रेक दाबत दाबत यायचं.
हा, ओके.
ओके, अचानक पाय खाली ठेवायचे नाहीत, मग पायाला लागू शकतं.
आणि तुला लाईक स्टँड नाही आहे ट्रेनिंग इंग्लिश मध्ये, आता ते लावावं लागेल स्टँड.
हम्म हम्म
मी ब- बसू शकता का? Now it's mamma's turn. हे वाला नाही, थांब.
एकदा पडून झालं ना,
हा, मी रडायला लागला, भुंगा पसरला.
भोंगा पसरला.
माझ्यासाठी लाग लाग.
दोन्ही हाताचे लावून घ्या आधी. ताईचं आम्ही हे स्केटिंगचं वापरतोय तर सायकलिंगसाठी.
पण मला स्केटबोर्ड नाहीये. स्केटबोर्ड असते ते दाखवलंच तुम्ही. हा पायासाठी क्रॉक्स काढायला लागल. Ik hou van Bami. Ja.
Trip संपली आणि नंतर ना रोजची कामंही सुरू झाली. चार दिवस धमाल मजा करून आलोत आणि मस्त फ्रेश झालोत. तर ट्रिपचा ब्लॉग आता मी येथेच थांबवते. I hope तुम्हाला आमची ही जर्मनी ट्रिप आवडली असेल. तर तुम्हाला आमची ही जर्मनीची ट्रिप कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असं छान छान सपोर्ट करा. जास्तीत जास्त व्ह्यूज येऊ दे चॅनलला. तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. आणि शिमू बोल आता काय.
हे बघ, मम मम्मानी आज मला विदाउट व्हील्स शिकवली आहे सायकल करायला.
हम्म, सायकलिंग करायला शिकवलं. तुला मजा आली का? घाबरलीस ना तू तरी पण?
मज्जा आली मला, पण घाबरली नाही. Ik had vandaag uh, mijzelf fietsen gedaan zelf. En mijn mama had, mijn mama had mij helpen gedaan.
खूप खदान <laughs> दुदुई.
Doei doei, tot straks.
तर चला ब्लॉग थांबवतो. I hope तुम्हाला आवडला असेल तर नक्की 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 शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. लवकरच भेटतो नवा विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.